गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज सकाळ सकाळ कढी बनवली आहे, कारण रात्री मी काल गावाकडे गेलो होतो तर ताईने भलं मोठं ताक दिलंय, बाटीमध्ये भरून घटमुट ताक दिलंय आणि त्या ताकाची कढी एक घटमुट अशी पूजाने बनवलेली आहे. तर लय भारी झाली कढीला कढी पत्ताच नाही फक्त. अय, आणला की कुठं आणला, कुठं आणला?
तुम्ही नाव
शेजारकडनं. नाव ठेवत नाही मी, चांगलं म्हणतोय. आणि इथं केली आहे मिठाची गवारीची शेंग आहे. मस्त केली, मस्त केली आहे, बघा बघू शकता. आणि इथं काल शेंगा फोडून भाजल्या होत्या. तर चला वाडा जेवायला.
बसा की.
आणि आज विशेष म्हणजे आमच्या ताईचा वाढदिवस आहे. तर सर्वांनी ताईला विश करा. सर्वांना मी तिच्याबद्दल तिच्या वतीने धन्यवाद म्हणतो. आणि आता ताई ह्या जिंतीला आम्ही आहे इथं बड्डे करायला जायचं जायचं म्हणजे पूजा कालच गावाकडनं आलो.
का हो? ती कोणा तुमचा बर्थडे असला तरी येतात, लेकरांचा बर्थडे असला तरी येतात, बहिणीसाठी गेला म्हणून काय होतंय?
मी कालच गाव रात्री चालू रात्री.
मग एवढं घरात नाही येऊ नये. बहिणी
माझ्या ध्यानात नव्हता बड्डे, ध्यानात नव्हता. बरं ठीक आहे,
सगळ्यात पहिल्यांदा मीच विश केलं, कोणालाच माहित नाही.
बरं बरं ठीक आहे, बघूया काहीतरी प्लॅन होईल, सांगतो तुम्हाला. जेवायच्या आधी नको भांडू सकाळ सकाळ. मित्रांनो, इमर्जन्सीमध्ये पुण्याला जावं लागतंय, कारण आपल्या टीममधला जो आप्पा आहे त्याचा जो मुलगा आहे, जस्ट डिलिव्हरी झाली होती 4-5 महिन्यापूर्वी. तर त्या बाळाला खूपच ताप आलाय आणि आठवडा झाला अपोलोला ॲडमिट होता, पण काय जास्त फरक पडला नाही आहे. ताप उतरतोय, कमी होतोय, जास्त होतोय, वाढतोय. तर रक्तामध्ये काय दोष आहे का नाही ते बघण्यासाठी पुण्याला जायला सांगितलंय. तर आत्ता आप्पा तिकडून यायला लागलाय आणि मला भिगवणला जाऊन ही गाडी घेऊन आम्हाला हॉस्पिटलला जायचं आहे. माहीत नाही आज माघारी येणं होईल नाही होईल, कारण ती इथंच 3 वाजल्यात पुण्याला जायला 2 तास हॉस्पिटलमध्ये चेकिंग करायला काय सांगतात काय माहीत नाही आहे. आत्ता मला आज ते मेकअपवाली पण बोलवली होती, पण तिला पण मी कॅन्सल केलं, कारण सासूबाईला काल ठेवून घेतलं होतं, त्यांचा मेकअप करायचा होता आणि आईचा पण करायचा होता. बघूया ते काय झालं, काय तिला कमी पडलं का.
काय नाही करते.
आणि उद्या वटपौर्णिमा आहे, तर मग उद्या बोलवा म्हटलं, म्हणजे मेकअप पण होईल वटपौर्णिमेचा, सुंदर पण दिसते ना. घरात असाच कालवा चाललाय. मी हा एक ड्रेस घेतो आणि एक कृष्णा चावी घे रे गाडीची, कृष्णा गाडीची चावी घे, चावी घे ना.
दमन जा, लय गाडी चालवू नको. तू लय गाडी चालतो, मला कळलं तू लय गाडी चालतो.
कुठं कळलं?
फास्ट गाडी चालवतो तू.
कुठं कळलं?
ती गावठी पण नाही का, ती म्हणली पांडू दादा लय गाडी चालतात.
आलो बरं का भिगवणला. तर आप्पा बघा इथे. आता ही बोलेरो इथं लावायची आणि आपल्याला या गाडीमध्ये जायचंय. त्याच्याबरोबर आहे इथं बघा वहिनी आणि त्यांची मामी एक आहे. तर चला, फायनली आप्पा आलेला आहे, पप्पू आलेला आहे आणि आता त्यांची फॅमिली पण आहे. तर जाऊया, आपल्याला जायचंय हडपसरला.
फातिमानगर.
फातिमा नगर, Shivshankar road काहीतरी असंच आहे.
Continue on National Highway 65 for 93 kilometers.
आता भिगवणमधनं निघालोय, तर डायरेक्ट पोचू आपण हॉस्पिटलला. उशीर झालाय, 3:45 वाजल्यात आपल्याला. 6, 5:45 पर्यंत जायला आपण, 5, 5:30 पर्यंत.
5, 5:30.
चला, फायनली पोचलोय आम्ही पुण्यामध्ये. रोड चुकलो होतो, परत त्या मॅडमकडनं लोकेशन वगैरे मागून घेतलं. इथं आहे लोकेशन. आता आप्पा विचारतोय ते डॉक्टरांचा पत्ता. आता बाळाला घेतलंय, आता आपल्याला जायचंय ह्या बिल्डिंगमध्ये. पोचलो हॉस्पिटलला आम्ही. लय भूक लागली होती, दुपारीच भूक लागली होती, पण आपाचा फोन आलता म्हणून तसंच निघून आलो. आता जस्ट इथं आलोय बाहेर ज्यूस प्यायला. दादाने ज्यूस दिला मस्त पैकी. Thank you very much. मोसमी ज्यूस पिलो. 80 रुपयाला ज्यूस भेटलाय आपल्याला मोसंबीचा. चला पेमेंट करू. इथं आलोय जरा थोडंसं काहीतरी खावं म्हटलं, कारण भूक काय कंट्रोल व्हायला. तर इथं आहे जरा बऱ्यापैकी काहीतरी. पॉपलेट थाळी मागवली मी. आप्पा काय हॉस्पिटलला आहे, त्याच्यामुळे त्याला काही येणं होणार नाही, तो पण माळकरी आहे. मी तर खाऊन घेतो. आपली आलेली आहे पॉपलेट थाळी. झालं मस्तपैकी जेवण. आता जस्ट आम्ही निघालोय आणि आप्पा थांबलाय गाडीपाशी. हॉस्पिटलचं पण काम झालंय. संध्याकाळच्या 6:30 वाजून गेले. का पुण्याचं वाढतं ट्रॅफिक, जा की बाबा पुढं. लय लांब आलतो राव चालत नाही. चला आता गाडीमध्ये बसले, आता जाऊ डायरेक्ट. आपा कुठे जायचं आता?
कुठं जायचं बाबा?
बारामतीला. बारामतीला सांगितलं ना करायला आता ऍडमिट. मग
तसं नाही, तुमचं आता आपल्या ह्यानं कुठं करायचं?
ट्रीटमेंट कुठं तिथं करायचं तिथं का? बरं ठीक आहे, चला. बाळ बरं आहे ना आता? नाही ना काय? ओके चला.
कसं वाटतंय तुला 5 किलोमीटरला 2.5 तास लागल्यावर?
त्याच्यामुळे मी पुण्याला येत नाही, शहरातच जात नाही, शहर आवडतच नाही. हे गर्दी बघितल्या मुंग्यावानी माणसं आणि गर्दी आणि काय लय अवघड आहे बा.
मुंग्यावनी माणसं नाहीत, मुंग्यावनी गाड्या आहेत त्या.
गाड्या गाड्या काय माणसं.
गाड्याच झाल्यात मुंग्यावनी. माणसं एक एकच त्यात, पण गाडी एवढी मोठीच्या मोठी.
आता बारामतीत आलोय मित्रांनो आणि आता मुथा हॉस्पिटल आहे इथं ॲडमिट करायचं. चेकिंगला चालवलं आतमध्ये. रात्रीच्या 10:30 वाजल्या. तर मी इथं असं झोपलोय. मला एका आला वैताग, झोप लागली. तर आता ॲडमिट करणार का करणार आहे तिथं. घरी नाही गेलो अजून, जायचे घरी. सकाळी इथं बघा किती गर्दी असते. बाळाला ॲडमिट केलं, रात्रीच्या 11:15 वाजल्या तर आणि आता मी चाललोय घरी. आता आप्पाला घरी नेणार, मागणं येणार आहे तो थोडंसं तिथलं व्यवस्थित लावून त्याला हातराय पांघरायला आणि डबा पूजेनं बनवला डबा पण द्यायचा आहे. तर चला आता मला तर जाबून झोप लागली, तुम्हाला सांगतो. गाडीत पण झोपलो होतो, आपल्याला गाडी घ्यायला लावली होती आणि इथं पण झोपलो बाकड्यावरती. झोपच झोप आहे डोळ्या.